गुटन मॉर्गन म्हणजे शुभ सकाळ, फोयेस नोज या म्हणजे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत महानगरपालिकेच्या प्रियदर्शनी शाळेचे नवीन वर्षामध्ये पालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली जर्मनी भाषा शिकण्याचा उपक्रम सुरू करण्यात आलाय.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार आणि विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास व्हावा तसेच शासनाचा जर्मनीशी झालेल्या करारानुसार तिथे कौशल्यपूर्ण मनुष्यबळ पुरवण्यासाठी विद्यार्थ्यांना आतापासूनच जर्मनी भाषेचं ज्ञान दिलं जात आहे. हा एक पायलट प्रोजेक्ट असून सर्वच विद्यार्थ्यांना यात समावेश करण्यात आला आहे. यासाठी शिक्षकांना जर्मनी येथून केदार जाधव म्युनिक मार्गदर्शन करतायत. केदार जाधव हे व्यवसायाने सेमी कंडक्टर इंजिनियर आहेत. जर्मन भाषा विशेषतः मराठीतून शिकवताना प्रियदर्शनी विद्यालयात आठवड्यात 2 तास विद्यार्थी जर्मन भाषा शिकवण्यात येणार आहे. शासनाचा जर्मनीशी झालेल्या करारानुसार कौशल्यपूर्ण मनुष्यबळ व्हावे यासाठी मनपा प्रियदर्शनी शाळेने इयत्ता पहिली दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील भाषिक कौशल्य विकसित करण्याचा शाळेचा प्रयत्न आहे. तसेच जागतिक पातळीवर उच्च माध्यमिक शिक्षकांच्या व्यावसायिकीकरणाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना तयार करणे हे या उपक्रमाचं मुख्य उद्दिष्ट आहे, असे मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी सांगितले.